विद्यार्थी गुणवत्ता शोध स्पर्धा अंतर्गत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने दरवर्षी जिल्हा परिषद शिक्षण विभाग सोलापूर यांच्या वतीने लोकनृत्य स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावर्षी तालुकास्तरीय लोकनृत्य स्पर्धांचं आयोजन आरण जिल्हा परिषद केंद्र शाळेमध्ये करण्यात आले होते. या स्पर्धा इयत्ता पहिली ते पाचवीचा लहान गट व सहावी ते सातवीचा मोठा गट या दोन गटांमध्ये घेण्यात आल्या. लहान गटामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुळशी यांनी प्रथम क्रमांक तर जिल्हा परिषद शाळा अंजनगाव द्वितीय तर जिल्हा परिषद शाळा उपळवटे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. मोठ्या गटामध्ये जिल्हा परिषद शाळा अंजनगाव उमाटे प्रथम क्रमांक, जिल्हा परिषद शाळा तुळशी द्वितीय क्रमांक तर जिल्हा परिषद शाळा मोडनिंब मुली यांनी तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेचे उद्घाटन madha तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनी केले. स्पर्धेला माजी समाज कल्याण कमिटीचे सभापती शिवाजीराजे कांबळे यांनी सदिच्छा भेट दिली. या स्पर्धेचं परीक्षण संत सावतामाळी विद्यालयाचे सावता घाडगे, संजय मामा शिंदे विद्यालयाच्या स्वाती कुलकर्णी व सारिका शहा यांनी केले. या स्पर्धा पार पाडण्यासाठी केंद्राचे केंद्रप्रमुख त्रिंबक राऊत, मुख्याध्यापिका शांता वाघमोडे, बलभीम गोरे, गोरख राऊत, संजय नाळे, संतोष भोरे, कल्पना घाडगे, संदीप काळुंके, अनिल ढगे यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.